महान तत्वज्ञानी, कवी आणि लेखक खलील जिब्रान यांच्या ह्या कवितेचा भावानुवाद केला आहे प्रसिद्ध लेखिका दीपाली विक्रांत यांनी. जिब्रान म्हणतात, प्रवास करा, विहरत रहा, पण सांगू नका कुणालाच. खरीखुरी प्रेम कहाणी जगत रहा, पण सांगू नका कुणालाच. जगणं होऊ द्या आनंदाचा झरा, पण कळू देऊ नका कुणालाच. लोक सुंदर गोष्टींचा सत्यानाश करतात. लोक सुंदर गोष्टींचा सत्यानाश करतात. हे वृक्ष तर कविता आहेत, पृथ्वीने आकाशावर लिहिलेल्या. आपण तोडून टाकतो त्यांना आणि कागद बनवतो त्यांचा, कारण आपल्याला आपल्या पोकळपणाची नोंद करायची असते ना. अशा शहाणपणापासून दूरच ठेवा मला, ज्यात अश्रूंना स्थान नाही. ते तत्त्वज्ञान काय कामाचं, जे खळखळून हसत नाही. आणि असा थोरपणा काय कामाचा, जो लहान मुलांसमोर नतमस्तक होत नाही. दूरच राहू द्या मला. <laughs> त्यांना वेडा वाटतो मी, कारण माझे दिवस मी सोन्याच्या किमतीला विकत नाही. आणि मलाही वेडेच वाटतात ते, कारण त्यांना वाटतं की माझ्या दिवसांची किंमत आहे. अनुभव घेण्याच्या खूप आधीच, अनुभव घेण्याच्या खूप आधीच आपण आपल्या आनंद आणि दुःखांची निवड करून ठेवतो. चला चला फुलं होऊया आपण, आपण फुलं होऊया आणि सूर्याकडे वळून पाहूया. चला फुलं होऊया आपण आणि सूर्याकडे वळून पाहूया.